आता चकलीच्या भाजणीसाठी ह्या वाटीनं सहा वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता हे मी भाजून घेणार आहे. हे बघा, आता भाजायला घेतलेलं आहे. हे असं खमंग भाजून घ्यायचं. त्याच वाटीनं दोन वाटी हरभरे डाळ भाजायला घेतलेली आहे. हरभरे डाळ पण असं खमंग भाजून घेणे. त्याच वाटीनं एक वाटी उडदाची डाळ घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे असलं तर एक वाटी मूग डाळ पण घेतलं तरी चालते. आणि हे पण खमंग भाजून घेणे. हे बघा, असं खमंग भाजून घेणे. एक वाटीभर पोहे, कांदे पोहे चालते, पातळ पोहे चालते. त्याच वाटीने एक वाटीभर पात पोहे भाजून घालणे आणि त्याच वाटीनं एक वाटीभर फुटाणे डाळ भाजून घालणे. त्याच वाटीनं पाऊण वाटी धने घेतलेले आहे. धने पण असं खमंग भाजून घेणे. जिरे एक पाव वाटी घेणे, ते पण खमंग भाजून घेणे. त्याच वाटीनं एक वाटीभर फुटाणे डाळ घेतलेला आहे, हे पण थोडंसं भाजून घेणे.
हे झाले बघा भाजणी चकलीचं. हे पीठ पण ब भरपूर दिवस राहू शकते. माझ्या चॅनलचं नाव Vijaya Arwade kitchen and others. जर माझ्या व्हिडिओ आवडलं तर तुम्ही लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.